नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी कट्टा नांदेड या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक पदभरती संदर्भात एक नवीन प्रसिद्धीपत्रक जारी झालेलं आहे. त्यामध्ये त्यांनी काय माहिती दिलेली आहे तर याची पूर्ण विश्लेषण करून तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचे आहे. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा याला व्हिडिओ पाहत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला प्रेस करून ऑलवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नंतर जितके व्हिडिओ अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. आमच्या सोशल मीडियाला फॉलो केलं नसेल तर लगेच फॉलो करून घ्या. त्याची लिंक तुम्हाला वर स्क्रीनवरती दिसत आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, त्यावरती तुम्हाला प्रत्येक अपडेट वेळोवेळी दिल्या जात असते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पाहू संपूर्ण माहिती. तर विद्यार्थी मित्र, शिक्षक पदभरती संदर्भात हे नवीन प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. दिनांक सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी हे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये त्यांनी तीन महत्त्वाचे मुद्दे सांगितलेले आहेत, ते आपण आता पाहूत. तर त्यामध्ये त्यांनी मुद्दा क्रमांक एक सांगितलेला आहे, शिक्षक भरती दोन हजार सतरासाठी सन दोन हजार एकोणीसमध्ये जाहिरात दिलेल्यापैकी ज्या जिल्हा परिषदच्या पन्नास टक्के रिक्त पदभरतीची कारवाई झाली आहे, या पदभरतीच्या वेळी राखून ठेवण्यात आलेल्या पन्नास टक्के जागाबाबत शासनाकडे पुढील प्रक्रिया करण्यास आवश्यक प्रस्ताव व माहिती सादर करण्यात आली आहे. यावर शासन स्तरावरती निर्णय झाल्यानंतर पुढील प्रक्रिया करण्यात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार सतरामध्ये जी शिक्षक भरती करण्यात आली होती त्याची जी जाहिरात दोन हजार एकोणीसमध्ये देण्यात आली होती त्यामध्ये पन्नास टक्के जागा या राखीव ठेवण्यात आल्या होत्या. तर ती आता राखीव जागा भरण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे आणि त्याची लवकरच शासनाकडून त्याचा रिप्लायसुद्धा येईल. कारण की जे आपल्या महाराष्ट्रातल्या निवडणूक आहेत जवळपास दोन टप्पे पूर्ण झालेले आहे आणि जे बाकीचे टप्पे आहेत ते सुद्धा लवकरच पूर्ण होणार आहेत. त्यामुळे हे जे पन्नास टक्के जागा रिक्त ठेवण्यात आल्या होत्या तर हे हे रिक्त जागा माझ्या अंदाजानुसार जी तिसरी टेट एक्झाम होणार आहे त्या तिसऱ्या टेट एक्झाममध्ये जागा समाविष्ट केल्या जाणार आहे. त्यामुळे ती जी टेट एक्झाम आहे ती चांगल्याच मोठ्या पदसंख्येमध्ये होऊ शकते. साधारणतः दहा ते वीस हजार या दरम्यान ही शिक्षक पदभरती असू शकते. त्यामुळे चांगली तयारी करून घ्यायची आहे आपल्याला टॅट एक्झामसाठी. त्यानंतरचा पॉईंट आहे, पुढच्या पॉईंटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, अभियोक्ता धारकामध्ये संभ्रम अथवा निराशा निर्माण होईल अशी काल्पनिक मुद्दे काही मंडळी रोज उपस्थित करत असल्याचे निदर्शनास येत आहे. भरती प्रक्रिया न्याय व कोणत्याही अडथळ्याविना खोडसळपणाला थारा न देता पूर्ण करण्यात येत आहे. त्यामुळे संभ्रम अथवा निराशा पसरवणाऱ्या प्रवृत्तीपासून सावध राहावे. तर विद्यार्थी मित्रांनो, काही यूट्यूब चॅनलवाले, काही टेलिग्रामवाले निगेटिव्ह बातम्या देत आहेत, जे शिक्षण आयुक्त आहेत त्यांच्या विरोधात बोलत आहेत, जे शिक्षक भरती चालू आहे त्याच्या विरोधात बोलत आहेत, त्याच्यामुळे त्यांनी या मुद्द्याचा समावेश इथे केलेला आहे. तर त्यांच्यापासून तुम्हाला दूर राहायचं आहे. त्यानंतर ज्या ज्यावेळी काही महत्त्वाच्या घटना घडतील त्यावेळी ते बुलेटिनद्वारे प्रसिद्ध देण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्यामुळे आशा करू ही जी तिसरी टेट एक्झाम आहे ती लवकर घेण्यात यावी आणि त्यामध्ये जास्तीत जास्त शिक्षकाच्या जागा या भरण्यात याव्या. आणि हे जे आता शिक्षक पदभरती आपली चालू आहे, जवळपास अकरा हजार पदासाठी जी यादी टाकलेली आहे तर त्यामध्ये काही शिक्षकांना त्यांनी नियुक्ती प्रक्रिया दिली नाही. परंतु काही दिवसाखाली मी एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ज्या जिल्ह्यातली निवडणुका पार पडलेल्या आहेत तिथे जॉईनिंग देण्यास त्यांनी हरकत नाही असं लेटरसुद्धा आलेलं आहे. तर काही जिल्ह्याची निवडणुका झालेल्या आहेत, काही जिल्ह्याचे बाकी आहेत. जिथे निवडणुका झालेल्या आहेत म्हणजे मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे त्यांना लवकरच नियुक्तीपत्र भेटेल आणि ज्या जिल्ह्याचे मतदान बाकी आहे त्यांचं मतदान संपताच त्यांना सुद्धा नियुक्तीपत्र भेटेल. म्हणजे आपली जी पुढची यादी आहे म्हणजे दुसरी यादी आहे ती यादी साधारणतः मे महिन्याच्या शेवटी लागण्याची शक्यता आहे. कारण की आपली जी शेवटचा जो टप्पा आहे आपला महाराष्ट्रातील जो जवळपास सव्वीस मे I think असा आहे, त्यामुळे आपला जो सेकंड मेरिट लिस्ट आहे ती मे महिन्याच्या शेवटी किंवा जून महिन्याच्या सुरुवातीला येऊ शकते. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, सर्व विद्यार्थी मित्रांना मैत्रिणीला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर भेटू पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.